Operation Sindoor, उरी नोटा बंदी होऊ नये. पुलवामा हल्ल्यानंतर हवाई हल्ला करून देशप्रेमाचे भरते आणले गेले. त्यावर उरी चित्रपट आला. नंतर काही भलतेच प्रकरण समोर आले. हिंदुस्थानात मृत्यूचाही व्यापार होतो. त्यासाठी ठकसेन व्यापारी सरकारी दप्तरासमोर ब्लँक चेक घेऊन टेंडर आपल्याला मिळावे म्हणून मनधरणी करताना दिसतात. त्यांना सैन्याचे वीरमरण किंवा हल्ल्यानंतर मरण पावलेल्या लोकांचे काही एक सोयरसुतक वाटत नाही. आता पहलगामनंतरही सैन्याने छेडलेल्या ऑपरेशन सिंदूरची तऱ्हा उरी आणि नोटाबंदीसारखी होऊ नये. नोटाबंदीने काय पराक्रम केला? लोकांना आजही अंगावर काटा येतो. बँकांच्या दारात लाईनला असताना लोकांचे जीव गेले. पुलवामामध्ये लष्करी जवानांच्या देहाच्या चिंधड्या उडत अक्षरशः कोळसा झाला. बालाकोटमध्ये काय झालं किंवा काय केलं हे अजूनही लोकांना कळलेलं नाही. चाळीस जवान झटक्यात जाणे हे कोणत्याही ऑपरेशनने भरून येणारे नुकसान नाही. त्यासाठी संपूर्ण पाकिस्तान भस्मसात करायला हवा. धीरूभाई अंबानी यांनी पंपावर पेट्रोल डिझेल भरले. त्यातून मोठे झाले. देश उभारणीचा ध्यास घेतला. त्यांची मुले आज देशाचा सौदा करू पाहत आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी. Operation Sindoor लष्कराची माइंड गेम आहे. त्यावर हक्क मिळावा म्हणून नोटांचे वटकावणे सरकारला लावू पाहत आहे. सरकारसुद्धा मजेशीरच आहे. सैन्य लोक मेले तरी त्यांना भावनिक मुद्द्यावर मतदान हवे आहे. महाराष्ट्रात खेळलेले सत्तांतराचा डाव सुप्रीम कोर्टात अंगावर येतोय पाहताच पाकवर भडास काढण्याचा प्रकार होय. त्याने हसे आपलेच होते. अमेरिकेने दिवसाढवळ्या लादेन उचलला. तुम्ही लष्कराची खिरापत उचलू पाहताय. मग लादेनचे मावसभाऊ लपविले कोठे? बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल हे ठाकरेंचे शब्द आहेत. सर्व विरोधकांनी संमती दिली असताना तुम्ही अंबानीबरोबर Operation Sindoor चित्रपट निर्माण करून मलाई ओरपू पाहताय. हे कोणत्याही लष्करी सामर्थ्याला आवडणारे नाही. देशाच्या सीमा सांभाळणारे आपले जवान हा माजोरीपणा सहन करणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.